मुंबईच्या I I T मध्ये जर तुम्ही जाऊन पाहिलं तर चार पाच लोक मुसलमान तिथे असतील, अशी अवस्था मुस्लिम समाजाची आहे. त्यांना खऱ्या अर्थानं लांगुल चालन वगैरे प्रश्न नाही, त्यांना जसा दलित समाजाच्या बद्दल एक पॉझिटिव्ह रोल केला गेलेला आहे आणि त्याच्यातून काही प्रमाणात त्यांची जशी सुधारणा होते. संख्या जिथे जास्त आहे नेमकं तिथे डिलिमिटेशनचे अधिकारी तो मतदारसंघ राखीव करून टाकतात. म्हणजे तिथून तिथून निवडून यायची शक्यता असते, तो मतदारसंघ राखीव करतात. हे बंद झालं पाहिजे. पुढचं जे डिलिमिटेशन होईल त्या संबंधामध्ये जिथे मुसलमानांची संख्या जास्त ते मतदारसंघ राखीव केले जाऊ नये अशी आमची आग्रहाची विनंती आहे. अर्थात याचा अर्थ आम्ही रिझर्वेशनच्या विरोधात नाही, रिझर्वेशन असलंच पाहिजे असंच आमचं म्हणणं आहे, परंतु मुस्लिम समाजाचे लोकच निवडून येणार नाही अशी अवस्था निर्माण करणं चुकीचं आहे. हे काही मुद्दे आम्ही हे केलेले आहे आणि यासाठी मुसलमानांची पंचवीस तारखेला पंचवीस ऑगस्टला एक मोठी परिषद आम्ही घेऊ इच्छितो. त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे नेत्यांनाही बोलावणार आहोत आणि मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांना बोलावणार आहोत आणि मुस्लिम समाजाच्या मध्ये मोठ्या प्रमाणात काम करणाऱ्या ज्या सामाजिक संघटना आहेत त्यांनाही बोलावणार आहोत आणि एक मोठी परिषद आम्ही घेऊन हा प्रश्न इंडिया आघाडीच्या समोर आम्ही ठेवणार आहोत. आणि मुस्लिम समाजाला मी आश्वस्त करतो, घाबरण्याचं काही कारण नाही. आपण आघाडीच्या लोकांना, इंडिया आघाडीच्या लोकांना हे समजावून सांगू आणि याची जबाबदारी आम्ही घेतो आणि सगळ्यांना प्रतिनिधित्व मिळेल असं पाहिलं जाईल. धन्यवाद.
सर सर वक्फ बोर्ड के तर एकीकडे तुम्ही बोलता का इंडिया अलायन्सने एकत्र राहणं गरजेचं आहे, पण आता काही वेगळ्या वेळापूर्वी आप आपनी सांगितलेलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा ठिकाणी आम्ही लढणार आहोत, मुंबईमध्ये छत्तीस ठिकाणी लढणार आहोत. तो विचार आमचा लोकसभेला होता, आम्ही इंडिया आघाडीवर होतो, पण महाराष्ट्रामध्ये आम्ही येत्या विधानसभेला स्वबळावर लढणार आहोत. एकंदरीतच त्या आप पक्ष हा इंडिया आघाडी इंडिया विधान पक्षातून बाहेर पडलेला आहे.
तो म्हणतोय की इंडिया आघाडीमध्ये आहे, पण महाराष्ट्रामध्ये आम्ही सेपरेट लढणार.
maharashtra त वेगळी चूल मांडली.
नाही, असं नाही, त्यांच्याशी समजुतीचा गोष्ट केली जाईल. असं वेगळं लढून सगळ्यांचंच नुकसान होईल. म्हणजे एका अर्थाने त्यांचा पक्ष मोदींच्या विरोधात लढतोय आणि इथे मोदींना मदत करण्यासारखं होईल, असं त्यांनी करू नये अशी मी त्यांना विनंती करतो. परंतु त्यांच्याबरोबर चर्चा करून त्याच्यातून मार्ग काढला जाईल.
तर तुम्ही म्हणालात की मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधींना लोकप्रतिनिधींना प्रतिनिधित्व देण्यात यावं, मोठ्या संख्येने उमेदवारी मिळावी. उत्तर उत्तर मध्य मुंबईत सुद्धा अनेक मोठ्या प्रमाणात नाराजी झाली होती की एकही मुस्लिम उमेदवार मुंबईमध्ये नव्हता. येणाऱ्या विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. काय तुम्ही congress नेतृत्वाला सांगाल, विशेषतः मुंबईमध्ये मोठा मुस्लिम बहुल भाग आहे, मुस्लिम उमेदवारांच्या मतदानाविषयी किंवा उमेदवारीविषयी काय सांगाल?
त्यांनी बरोबर प्रश्न उठवलेला आहे. आता मुंबईमध्ये मुस्लिम समाजाच्या एकूण जागा साधारण छत्तीस जागांपैकी नऊ दहा जागा अशा आहेत की ज्याच्या जिथून मुस्लिम समाजाचे लोक निवडून येऊ शकतात. आणि ते झालेलं आहे. आम्ही तिथे आम्हाला
व्हॉइस व्हॉइस व्हॉइस
संख्या काय किती याच्या संबंधामध्ये आमच्या आकडेवारी त्यांनी तयार केलेली आहे.
थोडं लाऊडली बोला ना सर,
आवाज येत
थोडं लाऊडली बोला ना, आवाज नाही आहे.
सर, आवाज आवाज
आवाज
थोडं लाऊडली बोला सर, आवाज कमी आहे.
हे जरा सगळ्या जे माईक बीक आहेत ना, त्यांना मराठी माईक बीक जे आहेत ते मराठी पत्रकार संघाने जरा दुरुस्त करणं फार आवश्यक आहे.
थोडं फक्त वरती करा.
सांगा अध्यक्ष.
आणि असं होत आहे ते काय नेहमी तसं कसं होतं. साधारण पंधरा मतदारसंघ असे आहेत की तिथे मुस्लिम निवडून येऊ शकतात. आणि मी असं म्हणत नाही की तिथे मुसलमान आहेत तिथेच मुसलमानांना मिळावं. एखादा मुसलमान जर चांगल्या रीतीने, एक मिनिट, एखादा मुस्लिम कॅन्डिडेट जर चांगल्या रीतीने काम करत असेल आणि त्याचं सगळ्या समाजामुळे हे असेल तो जर मागत असेल तर त्याला द्यायला हरकत नाही. पण साधारण असं आहे की जे मतदारसंघ जे आहेत त्याच्यामध्ये पंधरा टक्क्याच्या वर मत मतदार जे आहेत मुंबईमध्ये ते साधारण तेरा चौदा आहे, चौदा आहे, चौदा मतदार, चौदा पंधरा मतदारसंघ आहेत.
सर, दुसरीकडे पाहायला गेलं तर वक्फ बोर्ड वक्फ बोर्ड संदर्भ संदर्भामध्ये एक ते
मला असं वाटतं वक्फ बोर्डाचा प्रश्न तुमच्या डोक्यात आहे, तुम्ही नंतर बोलतो. पहिल्यांदा इतर या संबंधात काय जर तुम्हाला बोलायचं असेल, प्रश्न विचारायचे असतील तर विचारा.
नाही, मुस्लिम परिषद कुठे होणार आहे, कधी होणार आहे आणि कशा पद्धतीचं स्वरूप याला असणार आहे?
काय काय हा
परिषद जी होणार आहे ती कुठे होणार, कधी होणार आणि कसं स्वरूप असेल, कोण कोण त्याला उपस्थित असेल?
अजून कुठे होणार ते ठरवलं नाही, पण त्याच्यासाठी दिल्लीचे काही आमचे नेते बोलावणार आहे आणि इंडिया आघाडीच्या नेत्यांनाही या संबंधामध्ये आम्ही बोलावणार आहोत. ही परिषद जी होईल त्या परिषदेमध्ये या तिन्ही आघाड्यांचे जे नेते आहेत त्यांना बोलवू, त्याच्याबरोबर कार्यकर्त्यांना बोलवू आणि मुख्य म्हणजे सामाजिक ज्या संघटना maharashtra मध्ये मुसलमानांच्या फार मोठ्या प्रमाणात आहे त्यांनाही याच्यामध्ये बोलवण्याचा आम्ही करणार आहोत. त्यासाठी आम्ही काल मौलाना आझाद विचार मंचची मिटिंग घेतलेली होती. त्या मिटिंगमध्ये सगळ्यांना जबाबदारी दिलेली आहे, त्याची तयारी आजपासून आम्ही चालू केलेली आहे.
हा.
वक्फ बोर्डाच्या बाबतीत केंद्र सरकार नवीन कायदा आणत आहे, चाळीस सुधारणा त्याच्यामध्ये सुचवल्या जात आहेत. गेल्या कॅबिनेटमध्ये याला मंजुरी मिळाली. जमिनीचा विशेष एक मुद्दा आहे की त्याच्यावरती वक्फ बोर्ड आता स्वतःचा मालकी हक्क सांगू शकणार नाही.
या अधिवेशनामध्ये ते मंजूर करण्यात.
खरं सांगायचं तर वक्फ बोर्डाचा, मी वक्फचा मिनिस्टर काही काळ होतो आणि वक्फच्या जमिनी नेमक्या कुठे आहेत आणि काय आहे त्याची सगळी चौकशी करण्यासाठी मी एका स्पेशल ऑफिसर नेमलेला होता. दुर्दैवानं माझ्या हे मंत्रिपद गेलं आणि त्यानंतर ते सगळं भाषणात थांबण्यात आलं, त्याचं काही पुढे झालं नाही. तुम्हाला सांगतो, आश्चर्याचा धक्का बसेल, साधारण साठ टक्के वक्फची जमीन ही हडप केली गेली.
टोटल जमीन एक लाख एकराच्या वर आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये असलेल्या जमीन ही वेगवेगळ्या लोकांनी हडप करून टाकली. त्याच्या संबंधामध्ये खरं म्हणजे त्याची नीट जात झाली पाहिजे. मुंबईमध्ये सुद्धा अनेकांनी ती घेऊन टाकलेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की मुंबईमध्ये एक मोठी इमारत बांधली गेलेली आहे एका बड्या इंडस्ट्रियलिस्टनी. ती वाईट गोष्ट अशी आहे की ती यतीमखान्यावर बनवून बसून केलेली आहे. ते अतिशय चुकीचं आहे. तिथे अतिशय गरीब मुलं शिक शिकत होती, जिथे त्या याच्यामध्ये तो यतीमखाना चालवणं जरुरी आहे आणि इंडस्ट्रियलिस्टने त्याला मदत करायची, त्याऐवजी तिथे त्यांनी प्रचंड मोठं मोठी इमारत बांधलेली आहे. आणि हे सगळं जे घडलेलं आहे कुठे ना कुठेतरी वक्फ बोर्डाचं काम सुद्धा नीट चाललेलं नाही, तो भाग आहे.
ती सतत प्रश्न विचारत होती.
आता सरकार या संबंधामध्ये दुसरं म्हणजे सरकार काहीतरी त्याच्यामध्ये बदल करू इच्छित तर मोदीच्या सरकारवर आमचा विश्वासच नाही आहे. ते त्या वक्फचं सरकारीकरण करतील आणि ती सगळी जमीन अंबानी अदानीला देऊन टाकतील. म्हणून वक्फचं बोर्ड जे वेगळं आहे ते बोर्ड राहिलंच पाहिजे, त्याचं सरकारीकरण करता नये असं आमची मागणी आहे. दुसरं त्यांचं असं म्हणणं आहे की या वक्फ बोर्डावर महिला असल्या पाहिजे. ऐकताय का? चांगली गोष्ट आहे, आमचा त्याला पूर्ण पाठिंबा आहे. पण maharashtra मध्ये फौजिया खान मॅडम खासदार आहेत का? आहेत ना. म्हणजे आणखी प्रोव्हिजन जर केली गेली की थर्टी थ्री पर्सेंट महिला असाव्यात तर आमचा विरोध असल्याचं काही कारण नाही. मुस्लिम महिला या मुस्लिमच आहेत आणि त्या मुसलमानांचं हितच सांभाळतील असं आमचं म्हणणं आहे, त्याला आमचा विरोध नाही. पण याचं सरकारीकरण करणं आणि ही सगळी जमीन काही लोकांच्या ताब्यात देणं याला आमचा पूर्ण विरोध आहे. ते बोर्ड जे आहे ते अधिक सक्षम कसं करायचं याचा विचार करावा. तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्या बोर्डामध्ये आवश्यक तितका कर्मचारी नाही, त्या बोर्डाला चांगलं ऑफिस नाही, त्या बोर्डामध्ये तुम्ही जर ऑफिसमध्ये गेला तर तिथे फायली इकडे तिकडे पडलेल्या असतात, कारण सुव्यवस्था नाही. याच्या याची प्रोव्हिजन सरकारने करावी.
मोदी सरकारला इतकं जर त्याच्या संबंधामध्ये वाटत असेल तर जे करायला पाहिजे ते करा, त्या ते लुटाच्या दृष्टीनं त्याच्याकडे बघू नका, एवढंच माझं म्हणणं आहे.
Sir, I would like to bring to your notice. So I would like to bring to your notice. Since last more than ten years, this government is ruling. First term, clear files, ten years. Now again they are ruling. There are so many people came and gone. And but this government is continuously going on. So many problems have happened and so many times people have fought and all. But still this government is ruling. No action can be taken anything. So what you want to, because they are in power, they can do anything whatever they want. What was the opposition do? But nothing happened. So what, what reaction you want to say on that?
ऐसा है, पावर है इसलिए उसका मिस ये नहीं करना चाहिए, उपयोग नहीं करना चाहिए. पावर है इसलिए कुछ भी करेंगे. एक समाज ऐसा है, भारतीय मुसलमान मेरे बाप दादे पाकिस्तान में नहीं लगे, मेरे बाप दादे congress के साथ थे, गांधी जी के साथ थे. जिनको जाना था वो गए. अभी जो है उनको हमारे इसमें संविधान में जो अधिकार और हक दिए गए हैं उसमें कुछ ही भी बदल नहीं करना चाहिए. वो वो समान अधिकार है तो समान अधिकार के और समान नजर से ही देखना चाहिए. आजकल जो चला है कि कौन सी भी हालत में मुसलमानों को कम, मैं एक उदाहरण देता हूँ अपना बिल्किस बानू का. एक तो जिस ढंग से उनके ऊपर अन्याय हुआ, उनकी पूरी फैमिली मारी गई, उनका बच्चा मारा गया, उसके बाद वो केस वहां गुजरात में नहीं चली, यहाँ चली, क्योंकि गुजरात के हाईकोर्ट के ऊपर भी लोगों का भरोसा नहीं था. यहाँ हाईकोर्ट ने उनको गुनहगार समझा और सजा दी. उसके बाद भी आप उनको छोड़ते हो और छोड़ने के बाद उनका स्वागत होता है. प्रधानमंत्री एक शब्द से नहीं बोलता, बिल्कुल चिंता की बात है. इस तरह से करना मेरे ख्याल से बिल्कुल गलत बात है. इस तरह से होना नहीं चाहिए. ये देश में सब समान है और आज इंडिया आघाड़ी के साथ सारे समाज जो जो सेक्युलर है वो समाज इंडिया आघाड़ी के साथ है. आगे आप देखते जाना, ये सरकार बिल्कुल टिकेगी नहीं, क्योंकि इस देश में जो हिंदू समाज भी है उसको इस तरह का मामला बिल्कुल चलता नहीं. आपस में लोगों को लड़ाने का और कुछ लोगों को सारा धन देने का ये जो धंधा चला है वो उसको राजनीति बोलते हैं, वो संविधान के खिलाफ की राजनीति है और ये हम बिल्कुल करने देंगे नहीं. संविधान बरकरार रहेगा, ऐसी राजनीति होनी चाहिए.
Thank you sir.